News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अजित पवार यांच्या अकाली मृत्यूचा दुखवटा आणि सुतक संपले. हिंदू शास्त्र आणि रिवाजानुसार 13 दिवसांचे विधी पार पडले. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला. प्रफुल्ल पटेल वगैरे मंडळींनी श्रीमती पवार यांना दादांच्या मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे सुतकात शपथ घ्यायला लावली. त्यावर समाजात अस्वस्थता होती. आता दुःख विसरून सुनेत्रा पवार आणि त्यांचा पक्ष कर्तव्यास लागले असले तरी दादांच्या अपघातामागे काहीतरी काळेबेरे आहे या शंकेतून मराठी मन बाहेर यायला तयार नाही. त्यातच काल दादांचे पुतणे आमदार रोहित पवार यांनी अपघातामागे काहीतरी रहस्य असल्याचे पक्के सादरीकरण केल्याने एकच खळबळ उडाली असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी खात्री देत सांगितलं की अजित पवार यांचा बारामती विमानतळाजवळ झालेला विमान अपघात हा फक्त अपघात नसून ते एक सुनियोजित कटाद्वारे केलेला घातपात आहे. रोहित पवार यांनी त्याबाबत एक स्पष्ट सादरीकरण केलं आहे. त्यात पायलट, खाजगी विमानांचे व्यवस्थापन, त्यातली बेफिकिरी, खोटारडेपणा, लपवाछपवी, पायलटची अकार्यक्षमता आणि इतर संशयास्पद राजकीय बाबींवर प्रकाश टाकला. हवामान ठीक नव्हते, दृश्यमानतेमुळे विमानास धावपट्टीवर उतरता आलेच नाही वगैरे मुद्दे पवारांनी खोटे ठरवलेत. विमानात तांत्रिक बिघाड अचानक कसा काय निर्माण झाला? तसा तांत्रिक बिघाड आधीच पायलटच्या लक्षात का आला नाही? हे विमान आदल्या रात्री गुजरातला गेले, तेथून अजित पवार यांना बारामतीत नेण्यासाठी मुंबईस आले. खाजगी विमानांच्या मेंटेनन्स संदर्भातील कंपनी प्रफुल्ल पटेल यांची असल्याचा खुलासा धक्कादायक आहे आणि हे जर खरे असेल तर रोहित पवारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांची त्रयस्थ यंत्रणेकडून चौकशी करणे गरजेचे आहे. ही चौकशी भारतीय एजन्सीकडून करणे म्हणजे आणखीन एका घोटाळ्याची शक्यता आहे असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे. लोकांना गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती मृत्यूबाबत संशय होता. आता अजित पवारांच्या विमान अपघातावर लोक विश्वास ठेवायला तयार नाहीत. अजित पवारांचा काटा इस्रायलच्या मोसादी पद्धतीने काढला आहे असे पुरावे देऊन पवार कुटुंबीय आक्रोश करत आहेत असं ठाकरेंच्या शिवसेनेने म्हटलेलं आहे. सुनेत्रा पवार आणि अजितदादांची मुले दुःख विसरून कामधंद्याला लागले आहेत. प्रफुल्ल पटेल, तटकरे, मुश्रीफ वगैरे दादांचे सहकारी राजकीय कार्यास वाहून घेताना दिसत आहेत. पण सुरतवरून मुंबईत आलेल्या उडत्या शवपेटीने अजित पवारांचा बळी घेतला. तो कटच होता हे सिद्ध करण्याचा प्रयत्न रोहित पवारांनी केला आहे आणि त्यांनी त्यासाठी श्रम आणि अभ्यास केला. दादा गेल्याच्या दुःखातून ते सावरलेले नाही. महाराष्ट्राचे मनही त्याच दुःखात आहे असं लेखाच्या शेवटी म्हटलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.